नमस्कार मंडळी, मी Aditya patil आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय आणि आज बऱ्याच दिवसानंतर डोलीवर चाललो आहे. तर बघूया मंडळी की आज आपल्याला डोलीला काय काय मच्छी भेटते ती. तर पहिली जी डोल आहे ना आपली, ती उचलायला सुरुवात केली मामाने. तर बघूया, कारण बऱ्याच महिन्यापासून डोलीवर आलो नव्हतो, तर आता आज आलो आहे. तर भरतीचं पाणी देखील भरपूर आहे. तर बघूया आपल्याला काय डोलीवर भेटते की नाही ते. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि बघा मंडळी, पहिली डोल आहे ना ते उचलले आणि ते बघूया आता खाली करून, कारण ह्याच्यामध्ये तर काही दिसत तर नाही आहे.
हा
ह्याच्यामध्ये तर काय आता मच्छी समजत तर नाही आहे की का आले की नाही ते.
हा
तर आता पहिला खाली करूया आणि बघूया ह्याच्यामध्ये काय मच्छी भेटते ती.
हा हा बघू बघू
कारण सध्या तर आता कोनबटाचीच सीझन चालू आहे, तर बघूया कोनबट भेटते की नाही ते.
बघू आले नाही. चल.
बघा मंडळी, जी पहिली डोल उचलली ना त्याच्यामध्ये कचरा तर भरपूर आहे, पण त्याच्यामध्ये कोनबट देखील मस्त आला ते बघा. सगळी जी कोनबट आहेत ना ती आता निवडून घ्यायला लावल्या आहेत. आणि बघा कोनबटाची साईज बघा कसली आहे मंडळी, एक नंबर मस्त. कारण आता गरमीचे सीझन चालू झाले, त्यामुळे कोनबटं देखील भरपूर यायला सुरुवात होतील आता. तर बघूया आपल्याला अजून किती काय काय भेटते ते. आणि बघा एक चिंबोरी, अंडी आहेत तिला, त्यामुळे तिला आपण सोडून देऊया. आणि हे बघा मंडळी, कोनबटं ते बघा भरपूर आहे त्याच्यामध्ये. जसा जसा कचरा आपण साफ केला ना तशी अशी कोनबटं आपल्याला भेटायला सुरुवात झाली आहे.
चल दाखवतो ना.
म्हणजे जी पहिली डोल उचलली ना त्याच्यामध्ये कोनबट आपल्याला भेटली, इतकी कोनबट भेटली. कारण आजचा डोलीचा पहिला दिवस होता, त्यामुळे पहिल्या दिवशी तर काय जास्त भेटत नाही आहे. तरी पण हे बघा. आणि मंडळी जी आपली दुसरी डोल आहे ना ती मध्ये असते आपल्या, तर भरतीचं पाणी कमी झाला थोडासा, तशी ती डोल उचलायला सुरुवात केली आहे. हे बघा. तर आता बघूया ह्या जी दुसरी डोल आहे ना ह्याच्यामध्ये काय भेटते ते. हे बघा, मेहनत खूप आहे मंडळी.
त्याच्यामध्ये पण तसाच कचराच आहे जास्त. तर बघू याच्यामध्ये काय काय आहे ते. आणि ही बघा मंडळी माकली, एक नंबर. हे बघा माकली बघा कशी आहे, एकदम जबरदस्त. ती बघा एक मंडळी कोपऱ्यात दुसरी माकली आहे.
बीजी ती त्या साईडला. होय, ती तुझा ना, ती ती तुझा ना.
दोन भेटले आपल्याला, तुम्हाला दाखवतो. हे बघा साईज बघा काय एकदम जबरदस्त.
कलर बघ कसला जबरदस्त.
आणि बघा सगळे जिवंत आहेत दोन्ही पण. चिपकतात बघा किती मंडळी ते हाताला, एक नंबर. आणि आता जो एवढा अख्खी जी डोल आपण खाली गेली होती ना, त्या त्याच्यामध्ये निवडूया, बघूया पूर्ण डोल साफ करून की आपल्याला याच्यामध्ये अजून कोनबट आणि अजून दुसरं काय मिळ आहे की नाही ते. आणि बघा मंडळी आज जे चिंबोरे आहेत ना ते बहुतेक अंडीवालेच येतात. त्या बघा एक सोडलेली आणि ही जी दुसरी भेटलेली ना तिला पण आपण देऊया सोडून, कारण तिच्यामध्ये अंडी खूप आहेत. तर बघा मंडळी आपण ज्या दोन डोल उचलल्या होत्या ना, तर ते दोन डोलीमध्ये बघा आपल्याला कोनबट भेटले भरपूर असं आणि एक छोटीशी शिंगाली पण भेटले. तर मंडळी आजचा व्हिडिओ इतकाच होता. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.